निवडणूक तारखांची आज घोषणा होणार. निवडणूक आयोगाची दुपारी पत्रकार परिषद. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागणार. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी पंतप्रधान मोदींचं देशवासियांसाठी पत्र. प्रत्येक निर्णय घेताना समाजातील प्रत्येक घटकाला त्याचा लाभ होईल याचा प्रयत्न असल्याचा उल्लेख. आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. अनेक महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता. वंचितशिवाय महाविकास आघाडीचा प्लान बी तयार. 17 मार्च नंतर जाहीर करणार जागा वाटप. rahul गांधींची भारत जोडो न्याय यात्रा मुंबईच्या वेशीवर. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात काँग्रेसकडून सभेची जय्यत तयारी. ajit pawar आज आणि उद्याही माझे नेते. nilesh lanke कडून पवार कुटुंबियांचं कौतुक, तर मी तगडा खेळाडू, कधीही हरणार नसल्याचा विखेंना टोला. राज्यातील शालेय शिक्षकांना ड्रेस कोड लागू होणार. राज्य शासनाकडून नियमावली जाहीर. छत्तीसगडमध्ये पोलिसांची मोठी कारवाई. 2 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश, तर माओवाद्यांचं प्रशिक्षण तळही उद्ध्वस्त. आणि या बुलेटिनमध्ये सुरुवात.